मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. पिंपळगाव बहुला ग्रामस्थांतर्फे आमदार सौ सीमाताई हिरे यांचा सत्कार. आमदार ताईंसोबत ग्रामस्थांनी पाहिला मन की बात कार्यक्रम. सातपूर मंडल अध्यक्ष भगवान काकड यांचा पुढाकार. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून सलग तिसऱ्यांदा विजयश्री खेचून आणणाऱ्या आमदार सौ सीमाताई हिरे यांचा पिंपळगाव बहुला ग्रामस्थांतर्फे सत्कार करण्यात आला. भाजपचे सातपूर मंडल अध्यक्ष श्री भगवान काकड यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तर विधानसभा निवडणुकीमध्ये पिंपळगाव बहुला गाव भक्कमपणे पाठीशी उभे राहिल्याबद्दल सौ सीमाताई हिरे यांनी सर्व नागरिकांचे, सर्व ग्रामस्थांचे आभार मानले. यावेळी भाजपा नेते महेश हिरे, युवा नेते गोकुळ नागरे, हेमंत नागरे, इंजिनियर प्रवीण नागरे, माजी नगरसेविका सौ माधुरी बोलकर, विधानसभा अध्यक्ष राजेश दराडे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी पिंपळगाव बहुला ग्रामस्थांनी आमदार सौ सीमाताई हिरे यांच्यासमोर विविध समस्या सादर केल्या. या समस्या सोडवण्याची ग्वाही आमदार सौ सीमाताई हिरे यांनी दिली.
पिंपळगाव बहुला या गावामध्ये सत्काराचं आयोजन, त्याचबरोबर मन की बात अशा दोन्ही कार्यक्रमाचं आयोजन आपल्या मंडळाचे अध्यक्ष भगवान भाऊ काकड यांनी इथे केलेलं आहे. या प्रसंगी इथे उपस्थित असलेल्या आपल्या प्रभागाच्या नगरसेविका माधुरीताई बोलकर, त्याचबरोबर इथे उपस्थित असलेले दत्तूभाऊ गोकुळभाऊ ना गोकुळभाऊ नागरे, त्याचबरोबर दत्तूभाऊ, बऱ्याच वेळा आपल्या पिंपळगाव बहुल्यासाठी सतत ज्या ज्या प्रश्न आहेत ते मांडण्यासाठी अधिकाऱ्यांपर्यंत जरी जावं लागलं, तिथे बैठक घ्यावी लागली तरी तिथे सगळेजण आलेले आहेत. मग अगदी मग सांगितलं भगवाननी की मुंबईपर्यंत ते आले, मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं, त्याचबरोबर कैलासजी जाधव यांच्याबरोबर मीटिंग घेतली. असे अनेक प्रयत्न या आधी सुद्धा आम्ही सगळ्यांनी केलेले आहे. मुख्य आपला हा प्रश्न आहे की इथला रस्ता आपल्याला चांगला असणं खूप गरजेचं आहे, कारण ज्या वेळेला गावाला रस्ता जोडला जाईल, तुम्ही आज बघता की मेन जो रस्ता आहे आपण मधून वळाल्यानंतर आपल्याला वाहतूक सुरळीत होत नसल्यामुळे आपल्या गावचा विकास हा थांबलेला आहे असं आपल्याला प्रवीणने देखील सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे इथे चांगला रस्ता जर झाला तर आपल्या पूर्ण गावचा विकास हा नक्की होईल, कारण दळणवळण जर चांगलं झालं तर आपल्याला विकास व्हायला वेळ लागणार आहे. त्यामुळे आपण पहिल्यांदा या रस्त्याच्या मागे लागलेलो आहोत की जो रस्ता आपल्याला त्र्यंबक रस्त्याला जोडून पूर्ण हा मागच्या बाजूने जो वासई ज्या रोडला जातोय त्या रस्त्याच्या मागे आपण सगळेजण आहोत, त्याचा आपण ग्राफ सुद्धा तयार केलेला आहे आणि त्याच्यासाठी निधीची सुद्धा मागणी केलेली आहे. आत्ताही अधिवेशनात म्हणजे याही पूर्वीच्या अधिवेशनात आपण ही मागणी केलेली होती. आत्ताही जी नागपूरमध्ये अधिवेशन झालं त्यातही आपण मांडलेलं आहे. ज्या जे कामं पोहोचलं आहे त्या कामाच्या पाठीमागे लागून मी सगळ्या ह्या दोघा तिघांना पूर्णपणे तिथे त्या अधिकाऱ्यांसोबत जोडून देणार आहे की तुम्ही त्यांची मीटिंग असेल, त्यांना काही अडचण असेल तर हे सगळे संपर्कासाठी यांच्या बरोबर ठेवणार आहे. आणि त्यामुळे आपलंही अजूनही काय असेल तर निश्चित त्यांच्या माध्यमातून आपण काम करू. मी तुम्हाला आश्वासन देते, नक्की आपण हा रस्ता हा पूर्ण करू. या टर्ममध्ये तरी आपली जी कामं तुम्ही आतापर्यंत दिलेली आहेत ते पूर्णपणे आपण मागे लागून पूर्ण करू याची मी आपल्याला ग्वाही देते. खरं तर एक महिला म्हटलं की बऱ्याच जणांना शंका असते की कामं होतात की नाही, किंवा आपले कामं पुढे कसे होतील हा प्रश्न असतो. परंतु तीन टर्म नगरसेवक आणि तीन टर्म आमदार असं खूप मोठं योगदान तुमच्या माध्यमातून मला मिळालेलं आहे. आणि सतत काम करणं किंवा जे काम माझ्याकडे आलं ते पूर्ण होईस्तोवर मी शांत बसत नाही. त्यामुळे तू त्यामुळे तुमच्यासारख्यांचे आशीर्वाद हे सतत मला मिळालेले आहेत.
माननीय आमदार सीमाताई हिरे या तिसऱ्या वेळेस आमदार झालेले आहेत, त्यासाठी आपण सगळेजण शुभेच्छा देण्यासाठी इथं उभ उपस्थित राहिलेले आहेत, त्यासाठी सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि भगवान भाऊने जी मन की बातचा कार्यक्रम होता आणि ताईंचा सत्कार, खूप चांगलं नियोजन ताई ताईंसाठी आणि भगवान भाऊनी केलेलं आहे. भगवान भाऊंचे कामं खरंच चांगले आहेत. जे काम झालं नाही ते ताईंच्या मागे लागून काम करतात, कारण की भगवान भाऊ म्हटले म्हणजे भगवान भाऊ जिथेही जातात तिथं काम करूनच बाहेर निघतात. भगवान भाऊ तुमचं काम खरंच चांगलं आहे आणि पुढे महापालिकेला तुम्हाला संधी मिळो अशीच इच्छा, संधी मिळो अशी इच्छा स्वामीचरणी प्रार्थना करते.
गेल्या दहा वर्षामध्ये जे आपल्या नाशिक पश्चिम मतदारसंघात विकासाचे वारे वाहिले, त्यांनी जे कामं केलेले भरपूर, त्याच्यावर विश्वास दाखवून आपण सर्वांनी त्यांना मतदान केलं. आणि एक आपला ताईंची खूप इच्छा होती का पिंपळामध्ये एक मन की बातचा कार्यक्रम आणि एक सत्काराचं नियोजन व्हावा, तसं आपण सगळ्यांनी इथे उपस्थित राहिले आणि मन की बातच्या कार्यक्रमासाठी आपण आले इथं. आणि ताईंनी जे जे गेले पाच वर्ष, पहिले पाच वर्ष होते, नंतर पाच वर्ष त्यांनी मला, महेश भाऊनी त्यांनी मला बोलून घेतलं एकदा घरी आणि त्यांनी सांगितलं, विचारलं, भगवान पिंपळामध्ये नेमक्या समस्या काय काय आहेत जे आपण आम्ही पेपरला वाचतो बघतो, नेमक्या समस्या मला सांग काय आहे, रस्त्यांच्या आहे, ड्रेनेजच्या का पाण्याच्या आहे. त्यांनी माझ्याकडून ते सगळी माहिती घेतली. आम्ही सगळी टीम होती, हेमंत असो या असो, सगळी आमची बीजेपीची टीम, त्यांनी आम्ही समस्या सांगितल्या. त्याच्यानंतर ताईंनी आम्हाला वेळ दिला आणि मुख्यमंत्र्यांच्या इथं बोलवलं. मुंबईला जे गेलो होतो त्यांना सांगितलं, सगळ्यात मोठी समस्या आहे आमच्या गावात रस्त्यांची आहे. रस्ता नसल्यामुळं आज पिंपळगावचा विकास थांबलेला आहे.
त्यांनी लगेच त्यावेळेसचे तात्काळ मुख्यमंत्री होते आपले शिंदे साहेब, शिंदे साहेबांची त्यांनी वेळ घेतली आणि आम्हाला सर्वांना तिथं बोलवलं आणि तिथं एक निवेदन पण दिलं रस्त्याचं. आणि तिथं जे एम एम आर डीचे अधिकारी होते महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाचे, ते नेम त्यावेळेस ते नेमके आपल्या त्यावेळेस नाशिक महापालिकेचे आयुक्त पण होते कैलास जाधव. ताईंनी त्यांना फोन केला की आम्ही इथं आलेलो आहे. ते साहेब बांद्र्याला होते, बांद्र्याला त्यांचं ऑफिस आहे. ताईंना ते बोलले की मी बांद्र्याला येऊ नका एवढ्या लांब मंत्रालयातून, मीच तिथे येतो तुम्हाला भेटायला, काय समस्या असेल आम्हाला सांगा. मग ते बांद्र्याहून मंत्रालयात आले, तिथं भेटलो. मग त्यांनी सांगितलं ताई तुम्हाला विचारल्याशिवाय आम्ही इथं काही दुसरा रिंग रोड पकडणार नाही. कारण तो रिंग रोड कोणता पकडला होता त्यांनी दोन हजार सतरा साली, जो आपला गरवारेपासून आंबा आपलं पपाय नर्सरी अंबड अंबड फाटा, तिथून परत आपला अशोकनगर रोड बारदान फाटा हा त्यांनी पकडलेला होता. पण ताईंनी त्यांना निदर्शन आलं, हा ऑलरेडी रोड बनलेला आहे आणि तिथं हेवी ट्रॅफिक आहे, तुम्ही बाहेरची ट्रॅफिक तर तिथं वळवली गुजरातला जाणारी, तर रस्त्याला चालणं अवघड होऊन जाईल. मग त्यांनी त्यांना समजून सांगितलं का कोणता रोड होणं गरजेचं आहे, तुम्ही बारदान फाट्यापासून गंगापूर गाव, फाशीचा डोंगर, जसं आता प्रवीण बोलला फाशीचा डोंगर, पिंपळगावच्या आपल्या गोकुळगावच्या घरापासनं आपलं मारुती मंदिर, आपलं रामाचं मंदिर, विद्या मंदिरचं, तिथून मग तो बागडीच्या डोंगरावरून विल्लोळीला हा एन एम आर डीने रोड पकडलेला आहे. N N M R D road पकडलेला, त्याचं रिझर्वेशन पहिलं झालेलं आहे. त्यांनी त्याचा खूप आग्रह धरला आणि त्यावेळेस हा नकाशा जाहीर होणार होता डीपीचा सगळा. पण ताईंच्या एका शब्दामुळं कैलास जाधव साहेबांनी तो रिंग रोडचं आहे ते काम स्थगित ठेवलं, नाही तर तो रिंग रोड झाला नसता आपला, तो प्लॅन मध्ये पकडला. नंतर ताईंना त्याला म्हणून बाबा पर्याय काय, मग सगळ्यांची टीम जे माग सगळ्यांनी निवेदन दिलं होतं का गावाला बाई वळण रस्ता पाहिजे, मग ताईंनी खूप प्रयत्न करून तो आपल्या पिंडीच्या पाठीमागून मारुती मंदिराच्या आपल्या महादेवाच्या मंदिराच्या पाठीमागून जकात नाक्यापासून तो रोड पकडलेला आहे. पुढं त्या भोसले साहेबांची अडचण होती, त्यांची जमीन होती, पण त्यांनी पण महेश भाऊंनी जाधव साहेबांचा त्यांचे व्यक्तिगत संबंध होते, महेश भाऊंनी स्वतः फोन केला जाधव साहेबांना, मोजणी खात्याचे जे आहे महापालिकेचे, काही करा माझी एवढी मोजणी करून द्या, पावसाळ्यात मोजणी होत नाही, पण पावसाळ्यामध्ये त्यांनी येऊन मोजणी करून दिलं, त्याचं पीटी शीट पण तयार झालेलं आहे. मग भाऊंनी माझ्या जमिनीचं सुद्धा, जो अशोकनगर माझी जमीन आहे त्याचं सुद्धा पीटी, महेश भाऊंनी त्यांना फोन केला का भगवानच्या जमीन सुद्धा मोजणी करा, माझ्या जमिनीचं सुद्धा पीटी शीट तयार झालेलं आहे. म्हणजे एकंदरीत त्यांनी समजा असं समजा का नव्वद टक्के काम आपलं पूर्ण केलेलं आहे. आणि आता एक पंधरा दिवसापूर्वी पीडब्ल्यूडीचे अधिकारी सोनवणे साहेब सुद्धा आले होते, त्यांनी सुद्धा वासाडे रस्त्याचं सर्वेक्षण केलेलं आहे. कारण तो आता पुढं शाळा झाल्यामुळे ना आपलं काही यायला अडचणी बस येतात, पायी पायी चालायला सुद्धा सगळ्याला अडचण होती. त्या रोडचं सुद्धा त्यांनी सर्वेक्षण करून यावेळी येणाऱ्या सी एस मध्ये ते काम पूर्ण होईल, परत विश्वासनगरला जाणाऱ्या रोडचं काम पूर्ण होईल. आणि ताईंनी एक बैठक घेतली होती महापालिकेच्या अधिकाऱ्यांची, त्यांना स्पष्ट सांगितले मला पिंपळगावचे सर्व रस्ते डांबरीकरण झाले पाहिजे आणि गावातला पाण्याचा प्रश्न मिटला पाहिजे. मळे विभागाची पाण्याची लाईन झाली, ते म्हणत क्वांटिटी संपली पाण्याची, पण त्यांनी पाटील साहेबांना स्पष्ट सांगितलं पाणी पुरवठ्याच्या का मला बाकीचं माहित नाही, पिंपळगावमध्ये जी ड्रेनेजची लाईन आणि पिण्याच्या पाण्याची लाईन एकत्र होती ती पहिली पूर्ण करा, तिथं टेंडर आहे का हे मला काही माहिती नाही, रस्ते डांबरीकरण करा आणि पाण्याची लाईन पूर्ण करा. तर आता ते काम चालू आहे बघा गावामध्ये, पहिल्या ज्या गल्ल्या आहेत त्या गल्ल्यांमध्ये दात्र गल्ली वगैरे तिथे ड्रेनेजची लाईन नाशिक तुम्ही राहते जुनी लाईन, तिथं सगळी ड्रेनेज आणि पाण्याचं एकत्र व्हायचं, पिण्याची अडचण यायची, ती लाईन सुद्धा ताई आता पूर्ण होती ती. आणि रस्त्याचं डांबरीकरण तुम्ही बघितलं, सगळे झाडून तयार झालेले, पुढच्या हप्त्यात पण ते डांबरीकरणाचं काम आणि ते पूर्ण झालेलं आहे. डोमचं काम पण पूर्ण होईल. आणि जे रस्ते आता होऊ राहिले, वासोडे रस्ता सर्वेक्षण असो किंवा आपला विश्वासनगरला चिखली रोडचं सर्वेक्षण असो, या सगळ्या शेतकऱ्यांनी सहकार्य करा, कारण तो रोड रुंदीकरण होऊ राहिला. आता सर्वांनी आपण सहकार्य केल्यानंतर त्यांच्या पण प्रयत्नाला निश्चित असं यश येईल. आपल्या सर्व जसं प्रवीण बोलला का आपला सर्व पक्ष इथं काही नाही राहत, सर्व ग्रामस्थ आपली सोसायटी सुद्धा एकशे तीन वर्षापासून बिनविरोधच होत आलेली आहे आणि सर्वजण आपण एकत्र येतो आणि सर्व पक्षीय आपण सर्व ग्रामस्थांतर्फे आपण आज ताईचा आपण सत्कार ठेवलेला ठेवला होता आणि आपण सर्वजण इथं उपस्थित राहिले, त्याबद्दल तुम्ही इथं उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो.
आपण मांडला जो प्रश्न आहे रिंग रोडचा, तो अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे पूर्ण डेव्हलपमेंट पिंपळगावची थांबलेली आहे आणि तो आवाज आपण विधानसभेत मांडला म्हणजे नक्कीच शंभर टक्के होणार याची आम्हाला खात्री आहे. त्यासाठीच आम्ही भरभरून तुमच्या मागे उभं होतो, पुढे पण राहणार आहे. तसंच मागच्या वेळी आपण नारळ पण फोडलेले आहेत मंदिराचं, ते पण काम या त्या पंचवार्षिकमध्ये तुम्ही शंभर टक्के पूर्ण कराल याची आम्हाला खात्री आहे.
गावामध्ये अशी समस्या आहे का गावामध्ये लोकांना ते पाणी पाणी तर मिळालंच नाही कधीच व्हायचं, परंतु यावरले बिलं आलेली ते बिलं सुद्धा गावाचे माफ झाले पाहिजे. गावामधले जे रोड रस्ते त्यांची सुधारणा झाल्या पाहिजे. आज येऊन जाऊन त्या त्र्यंबक रोडच्या मागं लागतात आहे, त्या त्र्यंबक रोडला पर्यायी रस्ता पण आहे. त्या चुंचाळ्यावरून आज सरळ जाणार आहे, एखादा पर्यायी रस्ता निवडला पाहिजे. आम्ही मागच्या बाप्पा म्हणजे दशरथ पाटले कुंभमेळ्याच्या वेळेलाच मी सगळ्या गावांचे ठराव देऊन तिकडून पर्यायी रस्ता व्हावा, जवळजवळ दहा पाच गावं त्या रस्त्यापासून वंचित आहे, त्या गावांना त्याचा उपयोग होईल. आणि हे जे येऊन जाऊन त्र्यंबक रोडच्या मागे लागून आणि लोकांच्या जमिनी जातात आहे, त्या लोकांच्या आता तितक्या जमिनी त्या जर जाऊ लागल्या तर गावातले लोक बेघर होतील. गावाच्या समस्यांमध्ये महापालिकेला सुद्धा हे बिलं बिलं माफ करायला याला त्याला मदत केली गेली पाहिजे. गावातल्या लोकांच्या शेतकरी वर्ग असल्यामुळं या जमिनी तर जाऊच राहिल्या, शेतकरी वर्गाची मोठी मानहानी होती. वारंवार लोकांच्या समस्या कोणी सोडू शकत नाही, पण तुमच्या रूपाने आज आम्हाला उमेद आहे. आणि तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं लोकांचा तुमच्याकडे बघण्याचा चांगला जो दृष्टिकोन आहे, तुम्ही कोणालाही डोकेदुखी बनत नाही, तुमच्यावर सर्व लोक भरभरून प्रेम करतात, तुम्ही सर्व कामामध्ये कामाशी काम करतात. आमच्या महादेव मंदिराचा जो आमचं काम घेतलेलं आहे ते पण आता मार्गी लागावं.
अजूनही काही गावातले ज्या समस्या असतील शाळेच्या याच्या त्याच्या खूप मोठ्या समस्या आहेत, त्याच्यामध्ये मदत व्हावी ही तुमच्याकडून अपेक्षा करतो.
भाऊ पिंपळगाव बहुला म्हटलं की एकदा जर ग्रामस्थांच्या वतीने सत्कार म्हटला तर आम्ही पक्ष विसरून जातो. आम्ही कुठल्याही पक्षाचा लेबल लावून या मंदिरात कधी बसत नाही. याच्या आधी आम्ही कधी कुठल्याही पक्षाचं लेबल लावून या मंदिरात बसलो नव्हतो. आणि याही पुढे गाव म्हटलं की आम्ही एक आहोत. मग भगवान दादा बीजेपीत असेल, मी राष्ट्रवादी असेल, कोणी शिंदे गटात असेल किंवा इतरही पक्षात कोणी असेल, तर एक गाव म्हणून आम्ही कायमस्वरूपी एकत्र असतो. आणि आमच्यासाठी नगरपालिकेचं इलेक्शन असू द्या, विधानसभेचं असू द्या किंवा लोकसभेचं असू द्या, आमचा जो पंधरा वीस दिवसाचा मोसम असतो तेवढ्या मोसममध्ये आम्ही आमच्या आमच्या संबंधांप्रमाणे, पक्षीय रिलेशन प्रमाणे त्या काळात आम्हाला आमचं आमचं काम हे करावं लागतं. ते झाल्यानंतर आमच्यासाठी जो निवडून येतो तो आमचा प्रतिनिधी असतो. मग पक्षविरहित सगळं काम आम्ही या ठिकाणी आमच्या ग्रामस्थांच्या साठी करत असतो. नक्कीच आता अरुण भाऊंनी किंवा विष्णू नानांनी जे सांगितलं, बरेच प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडवण्यासाठी नक्कीच आपण मागील दोन वर्षापासून आमच्या पिंपळगाव बहुल्याचा फॉलोअप आपण खूप चांगला घेत आहे. त्याच्या आधीचे सात वर्ष कुठल्या कारणांनी आपण या ठिकाणी पिंपळगावचं काम करत नव्हता किंवा पिंपळगावकडे लक्ष देत नव्हता ते आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्याच्या मागे जे कारण होते ते कारण तुमच्यापासून आता बरेच दूर गेलेले आहेत. त्यामुळे आता त्या कारणांचा जास्त विचार न करता नक्कीच ही जी सगळी नवीन टीम आहे त्या सगळ्या टीमला आपण सोबत घेऊन आमचे प्रश्न नक्कीच आम्ही आपल्यापर्यंत मांडणार आहोत. आता.
नाही, युनियन नाही आहे.
युनियन मधले नाही ते.
नाव म्हणजे लावण्याचा प्रयत्न झाला आणि त्याच्यामुळे थांबवण्याची
नाही, युनियन दुसऱ्यांची आहे, यांना काढून टाकले.
त्या सोडवण्यासाठी ताई पुढील पाच वर्ष नव्हे तर पंधरा वर्ष आपल्या सोबतच आहे. पुढे मंत्री म्हणून पण ते आपल्या सोबत राहील. तर आजचा महत्वाचा जो कार्यक्रम आहे, तर ताईंना आता तिसऱ्यांदा हॅट्रिक मारल्याबद्दल पिंपळगाव ग्रामस्थांतर्फे आपण त्यांचा जो सत्कार करतोय.
योगेश भावले यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी अरुण नागरे, विष्णुपंत घुगे, सदाशिव भावले, दत्तू नागरे, अशोक भावले, अशोक बोडके, लहानू सानप, पंकज नागरे, त्र्यंबक नागरे, शरद नागरे, अनिल भावले, प्रशांत नागरे, पंढरीनाथ नागरे, भीमादादा नागरे, कपिल भावले, रावसाहेब भावले, गणेश भावले, दीपक भावले, अशोक नागरे, सदाशिव घुगे, प्रकाश नागरे, दिगंबर भावले, पंढरीनाथ काकड, खंडेराव घुगे, दिनकर काकड, शांताराम नागरे, विष्णू बोराडे, शरद घुगे, अशोक पवार, चंद्रकांत नागरे, अनिल भावले, श्री थेटे, गौरव बोडके, शिवाजी शहाणे, रवी जोशी आणि भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते.
वाकई बहुत उम्मीद बढ़ाने वाली है। इस जर्नल के मुताबिक अब भारत में समय पर कैंसर का इलाज शुरू होने की संभावना काफी बढ़ गई है।
समय पर इलाज का मतलब है कैंसर मरीज का ट्रीटमेंट तीस दिनों के भीतर ही शुरू हो जाना और इसमें बड़ी भूमिका निभाई है आयुष्मान भारत योजना ने। इस योजना की वजह से कैंसर के नब्बे प्रतिशत मरीज समय पर अपना इलाज शुरू करा पाए हैं। ऐसा इसलिए हुआ है क्योंकि पहले पैसे के अभाव में गरीब मरीज कैंसर की जांच में उसके इलाज से कतराते थे। अब आयुष्मान भारत योजना उनके लिए बड़ा संबल बनी है। अब वो आगे बढ़कर अपना इलाज कराने के लिए आ रहे हैं। आयुष्मान भारत योजना ने कैंसर के इलाज में आने वाली पैसों की परेशानी को काफी हद तक कम किया है। अच्छा ये भी है कि आज समय पर कैंसर के इलाज को लेकर लोग पहले से कहीं।
यावेळी पिंपळगाव बहुला ग्रामस्थ, पिंपळगाव बहुला विविध कार्यकारी सहकारी सोसायटी, गावातील ज्येष्ठ नागरिक, पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठान, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठान, तुळजाभवानी मित्रमंडळ, क्षत्रिय कुलावतंस मित्रमंडळ आणि बचत गटातील महिला आणि नागरिकांनी, ग्रामस्थांनी सत्कार केला. तर पिंपळगाव बहुला सोसायटीच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल विनायक नागरे आणि व्हाईस चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल विलास नागरे यांचा आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.